नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पंधरा ऑगस्टच्या मासबंदीवर सुप्रिया सुळे यांचा सरकारवर जोरदार हल्लाबोल. पुण्यानंतर आता नागपूर जिल्ह्यातही व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. जालन्यात हर घर तिरंगा अभियानानिमित्त काढण्यात आली तिरंगा पदयात्रा. आणि उत्कंठावर्धक खेलोत्सव पॅरालिंपिक क्रीडा स्पर्धेत नेमबाजांचा करिश्मा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी आज बारामती येथे विविध मुद्द्यांवरून राज्य सरकार आणि भाजपवर तीव्र निशाणा साधलाय. कबूतरखाना, मासबंदी, निधी अभाव, आत्महत्या तसंच अलीकडील राजकीय आरोप प्रत्यारोपांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. पंधरा ऑगस्टला केलेल्या मासबंदीवरून त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकार ठरवणार का की आम्ही काय खायचं असं म्हणत हे चालू देणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
राज्यातील काही मटन भागामध्ये पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटन आणि कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राजकीय प्रतिक्रिया बहु कालपासून त्याच्यावरती यायला लागले. तुम्हाला काय वाटतं, कारण कुठेतरी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदाडण्याचा हा प्रकार केला जातोय का?
अर्थातच हा विषयच नाहीये. म्हणजे मला असं वाटतं आज राज्यासमोर ह्या सरकारकडे तुम्ही बघताय शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, शिक्षक आत्महत्या करतायत, जलजीवन मिशनचे काम करणारे लोक आत्महत्या करतायत. अशा परिस्थितीमध्ये जर एवढ्या आत्महत्या चाललेल्या आहेत, वेगवेगळ्या घटकातले लोक आत्महत्या करतायत कारण का सरकार पेमेंट देत नाही, एकीकडे चाललंय. दुसरीकडे महाराष्ट्राचा जो कर्जाचा डोंगर आहे तो वाढतच चाललाय. हे मी म्हणत नाही, केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो. सव्वीस लाख लाडक्या बहिणींना त्यांनी भाऊबीजेलाच गिफ्ट दिले की आता तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्यामुळे अशी परिस्थिती असताना या सरकारचं लक्ष नक्की कुठल्या कामावर आहे? म्हणजे कोणी काय खायचं हे सरकार ठरवणार आता कुठल्या दिवशी आम्ही काय खायचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालतो, कोणाच्या मनमर्जीनी चालणार नाही आणि आम्ही चालू देणार नाही.
खेलोत्सव पॅरालिंपिक क्रीडा स्पर्धाचा आज दुसरा दिवस नेमबाजांनी चक्क गाजवलाय. पुण्यातील बालेवाडीच्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात सुरू असणाऱ्या या पॅरालिंपिक स्पर्धेत आज रायफल आणि पिस्टल शूटिंग विभागात जोरदार चुरस पाहायला मिळाली. महिला आणि पुरुषांच्या मिक्स दहा metre air rifle S H एक या प्रोन विभागात गुजरातच्या मिल्ली शहाने प्रथम तर राकेश निदगुंडीने दुसरा तर तिसरा रँक या हरियाणाच्या दीपक सैनीने मिळवलाय. तर क्वालिफायर राऊंडमध्ये पहिल्या स्थानावर असणारी आंतरराष्ट्रीय खेळाडू अवनी लेखरा फायनलमध्ये पाचव्या स्थानावर राहिली. खेलोत्सवमध्ये उद्यापासून पॅरा फुटबॉल, बास्केटबॉल अशा स्पर्धा रंगणार असून खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी सामन्यादरम्यान उपस्थिती लावावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. पुण्यानंतर आता नागपूर जिल्ह्यातही भाजप युवा मोर्चातर्फे महाविद्यालयीन स्तरावर व्हॉइस ऑफ देवेंद्र वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतून तरुणांना विकसनशील महाराष्ट्राची ओळख करून देत नवीन नेतृत्व घडवण्याचा उद्देश आहे. पुण्यातून एन एस यू आयने विरोध केल्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने परिपत्रक रद्द केलं होतं. मात्र नागपूर ग्रामीणमध्ये स्पर्धा नियोजित वेळेत होणार. या कार्यक्रमाला कोणी विरोध केल्यास त्याला तसंच प्रतिउत्तर देऊ असा इशारा जिल्हाध्यक्ष चेतन खडसे यांनी दिलाय.
शंभर टक्के भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर ग्रामीणच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही नागपूर ग्रामीणमध्ये शंभर टक्के आयोजित करू.
काय सांगाल, कारण की पुण्यामध्ये विरोध झाला, नागपुरात सुद्धा हा विरोध होईल.
हे बघा, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही पुण्यात व्हॉइस ऑफ देवेंद्रजी वक्तृत्व स्पर्धा याचा विरोध करून आले. त्या स्पर्धेचा विरोध कशाला? त्या स्पर्धेच्या माध्यमातून काय होणार होतं? तुम्ही याची कल्प म्हणजे माहिती घ्यायला पाहिजे होती. त्याची तुम्हाला कल्पना हवी होती की ह्या महाराष्ट्रात कशा प्रकारे विकास केलेला आहे, पुढे विकास कसा होईल, देवेंद्रजींचे विजन काय आहे महाराष्ट्राला डेव्हलप करण्यासाठी, युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल, युवकांसाठी महाराष्ट्र शासनाने जी जी योजना आणलेली आहे रोजगारांसाठी त्याचा लाभ युवकांना कसा मिळेल, याकरता ती स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. आणखी तुम्ही तिथे विरोध करतात. रा
नाग नागपुरात आपण कधी कार्यक्रम आयोजित करणार आहात?
शंभर टक्के येणाऱ्या काळात भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर ग्रामीणच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात घेऊ.
खाटीक समाज, मच्छीमार व चिकन विक्रेत्यांवर अन्याय होऊ नये यासाठी आमदार कृपाल तुमाने यांनी ठाम भूमिका मांडली आहे. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही स्वेच्छेने दुकान बंद ठेवायला तयार आहोत, पण उर्वरित तीनशे त्रेसष्ट दिवस व्यवसाय सुरू राहायलाच हवा अशी मागणी त्यांनी केली आहे. छोट्या विक्रेत्यांची दुकानं बंद केली जात असताना मोठ्या हॉटेल्स आणि मॉल्समध्ये पॅकिंग स्वरूपात मांस विक्री सुरू असल्याचा त्यांनी सवाल आता उपस्थित केलाय. यावरही सरकारने बंदी घालायला हवी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. महापालिकेच्या मनमानी आदेशांना आता विरोधाची ठिणगी पडण्याची चिन्ह उभी राहिली आहेत.
सव्वीस जानेवारी आमचा गणतंत्र गणराज्य दिन आणि पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन आहे. त्या दिवसाला खाटीक समाज आपली दुकानं बंद ठेवायला तयार आहे. परंतु जे गरीब खाटीक समाज असेल, मच्छीमार असेल, चिकनचे दुकानदार असेल, हे बिचारे सर्व गरीब लोक आहे. त्यांच्या प्रत्येक वेळेला त्यांच्यावरती अन्याय करणं हे ठीक नाही आहे. आजकाल ज्या पद्धतीने जे सुरू आहे, कोणतीही महानगरपालिका काही आदेश काढते आणि त्या दिवशी कत्तलखाने बंद, त्या दिवशी कत्तलखाने बंद, ह्या सर्व गोष्टी बंद व्हायला पाहिजे. दोन दिवसासाठी सरकारसोबत आम्ही उभे आहोत आणि तीनशे त्रेसष्ट दिवस हे कत्तलखाने सुरू असायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, पॅकेज मीट जे आहे आणि काही मल्टीनॅशनल कंपनीज ज्या आहेत, ज्या मॉल्समध्ये वगैरे त्यांचे मोठे मोठे जगभरात त्यांचे शोरूम्स असतात, हॉटेल्स असतात, तिथे इन आणि हॉटेल्समध्ये, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये ही बंदी लागू होत नाही. त्या संदर्भात खाटीक समाजाचं काय म्हणणं आहे?
सरकारने हा सुद्धा निर्णय करायला पाहिजे की ते छोट्या खाटकांचे दुकानं बंद ठेवतात आणि पॅक्स मीठ त्या हट मोठ्या मॉल्समध्ये मिळतात, तर सरकारने त्या दिवशी त्या तिथेही बंदी असायला पाहिजे. अशा ज्या मॉल्समध्ये का पॅक मीट मिळत असेल त्याच्यावर सरकारने कारवाई करावी अशी मी मागणी.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठे बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
लगेच येऊन सांगितलं होतं, अल्टरनेट लोगो करून दिला मराठे बाईंचं पथक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. जालन्यात हर घर तिरंगा अभियानानिमित्त तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत जालन्यातील नागरिक आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जालना शहरातील शांतिनिकेतन भागात ही भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. पंधरा ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात हर घर तिरंगा हे अभियान मोठ्या उत्साहात राबवलं जात आहे. जालन्यात देखील या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या पदयात्रेत शालेय विद्यार्थी आणि जालन्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. यावेळी पंच्याहत्तर फूट उंचाचा तिरंगा झेंडा हातात धरून शालेय विद्यार्थ्यांनी भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. इंदापूर पोलिसांनी बुलेट राजांना मोठा दणका दिलाय. कर्कश आवाज काढणाऱ्या पस्तीस बुलेट दुचाकीवर इंदापूर पोलिसांनी एक कारवाई केली आहे. या बुलेट दुचाकींवर सायलेन्सरवर थेट इंदापूर पोलिसांनी बुलडोजर चढवलाय. या कारवाईतून इंदापूर पोलिसांनी तब्बल पस्तीस हजार रुपयांचा दंड देखील वसूल केलाय.
इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी बुलेट गाडी काही ताब्यात घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये पस्तीस गाड्या आम्ही ताब्यात घेऊन त्याचे सायलेन्सर काढून ते आज सायलेन्सर बुलडोझरखाली आम्ही ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे तरुण तरुणाई आहे अशा पद्धतीने बुलेट गाड्यांचा मोठमोठा आवाज करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर या अनुषंगाने आजची ह्या कारवाई आम्ही केलेली आहे. सोबतच एक जुलै ते बारा ऑगस्ट या दरम्यान आम्ही नो पार्किंगचे एकशे छप्पन्न केसेस, ट्रिपल सीटच्या अकरा केसेस, सायलेन्सर बदलण्याच्या पासष्ट केसेस, काळ्या काचच्या पंचावन्न केसेस आणि नंबर प्लेट नसणे जे चाळीस केसेस केलेले आहेत.
बीड शहरासाठी एकशे चौदा कोटी रुपयांची अमृत जल योजना राबवण्यात आली असून महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाने यासाठी शंभर कोटी रुपये खर्च केलेत, तरी देखील ही योजना अद्याप अपूर्णच आहे. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून नागरिकांना पाणी वेळेवर मिळत नसल्याचा आरोप आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आलाय. या कामात झालेल्या त्रुटींवर संबंधितांवर कारवाई करून योजना पूर्ण करावी व नागरिकांना दोन दिवसाआड पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था करावी अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे.
अ, नवीन अ, मुख्य अधिकारी अ, आलेले आहेत नगर प- परिषदेचे, त्यांना आम आदमी पार्टीचे प्रतिनिधी मंडळ व समस्त ना नागरिकांनी भेट घेतली व त्यांचं अभिनंदन केलं. शहरातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती अवगत केलं. खरं तर आम आदमी पार्टीच्या वतीनं पाठीमागील दोन ते तीन वर्षापासून या गोष्टींचा पाठपुरावा करतोय. अ, जे बीड शहरामधील अमृत जल योजना आहे ती जवळपास एकशे चौदा कोटीची जल जल योजना असून या योजनेचे शंभर कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि त्या योजनेचे शंभर कोटी खर्च होऊनही शहरातील जनतेला पाणी भेटत नाहीये. आठवड्यातून एक वेळेस किंवा पंधरा दिवसातून एक वेळेस, जर वर्षातून एकच महिना जर जनतेला पाणी भेटत असेल तर नळाचं नळपट्टी ही वर्षभराची का भरावी असा प्रश्न विचारला गेला. त्याचबरोबर बीड शहरामध्ये गटर योजना जी झालेली आहे या गटर योजना देखील त्याचे, अ, संपूर्ण पैसे खर्च करून ही गटर योजना पूर्ण झालेली नाही आणि यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं मार्गदर्शन करून वा खूप चुकीची दिशा करून दाखवली अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशा दोषींवर कारवाई करावी हे अवगत केलं.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी बचत गट प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. नीता वळवी हिने मासिक दोन ते चार हजार रुपये परतावा देण्याचा आमिष दाखवून या महिलांची फसवणूक केली. सध्या लाखो रुपये घेऊन ती फरार असून तिचा मोबाईलही बंद येतोय. तर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
बीडकरांची अनेक दिवसांची प्रतीक्षा अखेर संपली असून आजपासून नवीन व आधुनिक अशा बसस्थानकातून बस सेवा सुरू झाली आहे. जुन्या बसस्थानकाच्या इमारतीत गेल्या अनेक वर्षांपासून प्रवाशांना व वाहनधारकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागत होतं. तर याच पार्श्वभूमीवर काही महिन्यांपूर्वी नवीन बसस्थानक इमारतीच्या बांधकामाला वेग देण्यात आला. अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त प्रतीक्षागृह, स्वच्छ व सुसज्ज असं प्रतीक्षागृह, प्रवाशांसाठी सोयीस्कर स्वच्छतागृह तसंच बस थांबे व गाड्यांच्या सुटण्याचा व आगमनाच्या माहिती फलकांसह या इमारतीचं काम अल्पावधीत पूर्ण करण्यात आलंय. या आजपासून प्रवाशांना सेवेत बस स्थानकाची सुसज्ज इमारत सुरू झाली आहे. अक्षय ऊर्जा क्षेत्रातील देशातील अग्रगण्य टाटा पॉवर रिन्युएबल्सने आज पुण्यात घर घर सोलार ही महत्त्वाकांक्षी मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्यभरातील निवासी घरांवर सौर ऊर्जा प्रणालींचा वापर वाढवणं आहे. दर्जेदार, परवडणारे आणि सहज उपलब्ध सौर उपायांसह विश्वासार्ह सेवा देणं हे यामागचं ध्येय असल्याचं कंपनीने सांगितलंय. तर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जाहीर करण्यात आलेल्या या विशेष योजनेअंतर्गत ग्राहकांना फक्त एकोणीसशे सत्तेचाळीस रुपये भरून छतावरील सौर प्रणालीचा मालक होता येणार आहे. याशिवाय सर्व निवासी ग्राहकांना टाटा ए I जी कडून एक वर्षासाठी मोफत सौर विमा देण्यात येणार आहे.
पुणे के साथ टाटा पावर का बहुत पुराना एसोसिएशन है. हमारा जो पहला हाइड्रो प्लांट है वो Pune district and Raigad district में ही था. यहाँ से पचास किलोमीटर दूर खपोली में हमने पहला प्लांट लगाया था, आज से एक सौ दस साल पहले. सो हमारा जो एसोसिएशन है टाटा पावर का जन्म जो है वो पुणे में हुआ है, पुणे डिस्ट्रिक्ट में, रायगढ़ डिस्ट्रिक्ट में. तो बहुत ही इम्पोर्टेंट हमारे लिए है ये, तो लाइक होम कमिंग है. यहीं से हम लोग निकले हैं, यहीं से जो भी टाटा पावर ग्रो किया पिछले एक सौ दस साल में वो यहाँ से ही ग्रो किया है. और इसलिए हमें ये बहुत इम्पोर्टेंट है कि हम पुणे के साथ और कैसे जुड़े और कैसे हम महाराष्ट्र में भी ये जो स्कीम हम लोग घर घर सोलर लाए. अब शिव ने प्रेजेंटेशन में दिखाया कि प्राइम मिनिस्टर का के प्रोग्राम में एक करोड़ घर को लगाना है. मैं हमेशा मानता हूँ कि ये थोड़ा कम नंबर है. मैं उम्मीद करता हूँ कि कुछ सालों में ये एक करोड़ दस करोड़ शायद हो जाए. हमारे देश में करीब पच्चीस छब्बीस करोड़।
धुळ्याच्या देवपुरातील दी स्पायसी डिलाइट कॅफेवर देवपूर पोलिसांनी छापा टाकलाय. अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांना ताब्यात घेत पोलिसांनी त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केलंय. तर या प्रकरणी देवपूर पोलिसांनी कॅफे चालकासह शॉपिंगचे मालक अशा तिघांविरोधात देवपूर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. तर शहरातील देवपूर भागात S S V P S engineering college जवळ हरिहर अपार्टमेंट मधल्या तळमजल्यातील दी स्पायसी डिलाइट कॅफेमध्ये तरुण तरुणी अश्लील चाळे करत असल्याची माहिती तिथल्या पोलीस अधीक्षकांना मिळाली होती. तर यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.